बौद्ध वाणी कुणबी आगरी, बौद्ध वाणी कुणबी आगरी, बौद्ध वाणी कुणबी आगरी. जाती भेद मानायचा नाय, अन्यायाला झुकवीत जाय. संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवीत जाय. संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवीत जाय. संघटनेचा पुढेच पाय, अन्यायाला झुकवीत जाय.
त्याच्या आष्टी तालुक्यातील गौखेल तांडा या भागामध्ये दोन बालमजुरांना मारहाण झाली. त्यानंतर याची तक्रार झाली आणि या तक्रारीनंतर स्नेहा दुबे या आमदार यांनी लक्षवेधी केली अधिवेशनात आणि हा प्रश्न मोठा चर्चेला गेला आणि त्यानंतर बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील मजूर आहेत त्यांची खऱ्या अर्थाने समस्या समोर आली आणि जे मजूर आहेत त्यांना आज खऱ्या अर्थाने दाखले मिळाले, सुटका झाली. आपल्यासोबत इथले काही सामाजिक अ, क्षेत्रामध्ये काम करणारे संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांना विचारू काय नेमकी घटना घडली होती आणि कशा पद्धतीने आता हे त्यांचं अ, सुटका झाली, काय सांगाल?
या ठिकाणी दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा अंबोरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. या हे जे बंद कामगार आहेत या कामगारांना कामगारांच्या मुलांना तिथं डांबून ठेवलं होतं आणि या सर्व पालकांना कर्नाटकमध्ये कोळसा भट्टीवर काम करण्यासाठी पाठवण्यात आलेलं होतं. आणि ज्यावेळेस तेथील त्या तांड्यावरतील दोन मुलं त्यांना मारहाण झाल्यानंतर ते तिथून पळून नगर जिल्ह्यामध्ये गेले. नगर शहरामध्ये पोहोचल्यानंतर त्या मुलांना त्या मुलांच्या आधारे तिथं अशा अशा तांड्यावरती अशा प्रकारचं बालकांचं शोषण होतंय असं त्या तिथं निदर्शनास आलं. त्यावेळेस नगरमधील बालकल्याण समिती आणि स सर्व संदर्भित पदाधिकाऱ्यांनी टास्क फोर्सने तिथे धाड टाकल्यानंतर अशा प्रकारचा गुन्हा तिथं घडलेला आहे हे निदर्शनास आलं. त्यानंतर या पालकांना तिथं बोलवण्यात आलं कर्नाटकवरून. मग त्यांना तहसीलदार मॅडमकडून, आष्टी तहसीलदार मॅडमकडून मुक्ततेचे दाखले देण्यात आलेले होते. बारा तारखेला बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांना मुक्ततेचे दाखले दिलेले होते. पण या पालकांचे जे मुलं आहेत हे सी डब्ल्यू सी बीड, बालकल्याण बीड या ठिकाणी ते मुलं असल्या असले आहेत आणि त्यांना पण मुक्ततेचे दाखले मिळाले पाहिजेत. यासाठी गेली दोन तीन दिवस झालं ही श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्य आणि त्याचे सर्व हे धडाडीचे कार्यकर्ते प्रयत्न करत होते. आणि आज त्या मुलांना दाखले मिळालेले आहेत. याच्यामध्ये असं झालेलं आहे की तहसीलदार मॅडमनी या सगळ्या प्रकरणामध्ये खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य राहिलेलं आहे, परंतु त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यामध्ये एस डी एम, जिल्हाधिकारी या सर्वांचा याच्यामध्ये आम्हाला कामामध्ये कमतरता दिसलेली आहे आणि त्यांच्यामुळं यांना दाखले मिळण्यास उशीर झाला. परंतु आज त्या मुलांना इथं दाखले मिळालेले आहेत आणि ही सर्व हे सर्व श्रेय या श्रमजीवी संघटनेच्या या धडाडीच्या कार्यकर्त्यांना जातं. धन्यवाद.
आपल्यासोबत हे श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी, त्या पद्धतीने या भागात ही लोक होते, काय सांगाल?
बावीस तारखेला बावीस जूनला हा गुन्हा दाखल झाला आणि माननीय श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आणि सर्व सेवा यां यांना ही बातमी कळल्यानंतर आमची टीम, एक पथक आम्हाला त्यांनी आदेश दिला आणि आमचं पथक आष्टी तालुक्यामध्ये जिल्हा बीड या ठिकाणी आलं आणि खरी परिस्थिती काय आहे याच्यासाठी आमचं टीम म्हणजे नाशिकची टीम, नाशिकच्या जि नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी, पालघर जिल्ह्यातील पदाधिकारी, ठाणा जिल्ह्यातील पदाधिकारी आमच्या सोबत आहे. त्याचप्रमाणे आम आम्हाला ज्यांनी मदत केली ते आपल्या प्रबोधन दादा यांनी केले. या ठिकाणी बावीस तारखेला जो गुन्हा झाला हा बावीस तारखेला गुन्हा होऊन सुद्धा एक महिना होऊन सुद्धा इथल्या प्रशासनाने म्हणजे आष्टी तालुक्यातील प्रशा प्रशासन असेल, मग पोलीस असतील, पोलिसांनी साधा गुन्हा दाखल केला होता आणि वेळोवेळी हा गुन्हा दाखल झाल्यानंतर एक सात वर्षाखालील आरोपींना कसं जामिनावर सुटेल अशी त्यांची डावपेच चालू होता. याच्यामध्ये ज्यांनी फिर्याद द्यायला पाहिजे होती ती फिर्याद न देता पोलीसच याच्यामध्ये फिर्याद झाली आणि याच्यामध्ये हे
याच्यामध्ये तुम्हाला असं विचारायचं की हे मजूर, या बालमजूर कशासाठी इकडे आले होते, कशा निमित्त हा प्रकार घडला?
हे सर्व बालमजूर जे आहेत हे बालमजूर रायगड आणि पुणा जिल्ह्यातील आहेत. हे मजूर आईवडिलांच्या सोबत कोळसा भट्टीवर आले. कोळसा भट्टीवर येताना इथे सेवा सेवालाल तांडा आणि गहूखेल गाव जो आहे येथील जे मालक आहेत यांनी या मालकांनी या मुलांना या ठिकाणी आणलं आणि दोन तीन दिवस ठेवल्यानंतर याच माल मा मजुरांना कर्नाटक येथे नेले कोळसा भट्टीसाठी आणि कर्नाटक येथे ब भट्टीवर नेल्यानंतर तिथे दोन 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 तीन दिवस त्या मुलांना ठेवल्यानंतर त्यांचे जे मालकांचे वडील असतील ते मालकांच्या वड वडील या मुलांना घेऊन आपल्या सेवालाल ता तांडा जो आहे आणि या ठिकाणी आणलं आणि तिथले जे मजूर आहेत हे फक्त कोळसावाडीसाठी आले. जे मुले जे आणलीत ही मुलं फक्त त्यांच्या घरासाठी जे गवारी असतील किंवा आणखी घरकाम असेल या कामासाठी त्यांना जबरदस्तीने कामाला लावणं आणि त्याच पद्धतीने त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं. त्याचप्रमाणे हे जे मजूर आहेत हे मजूर बाहेर पळू नयेत म्हणून यांना यांच्या मुलांना या ठिकाणी सेवालाल तांडामध्ये डांबून ठेवलं होतं.
तुम्ही काय सांगाल?
एकूणच जे आष्टी तालुक्यातले जे गहूखेल या ठिकाणचे जे मजूर या ठिकाणी रिलीज केलेले आहेत त्याबद्दल एकूण प्रशासनाची या ठिकाणी आपण पाहिलं, प्रशासनामध्ये जे समन्वय असायला पाहिजे होतं, तहसीलदार, प्रांत आणि जिल्हाधिकारी महोदय यांच्यामध्ये जे या एकूण घटनेची गांभीर्यता असायला पाहिजे ती गांभीर्यता आज दिसून आलेली नाही. याच प्रकरणी संघटनेचे संस्थापक, राज्याचे आढावा आदिवासी आढावा समितीचे अध्यक्ष मंत्री दर्जा विवेक भाऊ पंडित यांचाही काल दौरा झाला. या दौऱ्याच्या अनुषंगाने एकूणच त्यांनी आढावा घेतला. त्यानंतर प्रशासनामध्ये जे प्रशासनाने जे काम करायला पाहिजे होतं ते प्रशासनाने कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाही आणि अशा प्रकारचे अन्याय अत्याचार आदिवासी जे मजूर आहेत या मजुरांवरती या ठिकाणी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. या निमित्तानं हे प्रकरण आज आम्ही सर्व श्रमजीवी संघटनेचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहोत यांनी हे सर्व तडीस आणलेलं आहे आणि आजच या सर्व मजुरांना आज मुक्त केलेलं आहे आणि या मजुरांच्या मुलांना मुक्ततेचे दाखले मिळावे त्यासाठी सुद्धा चार तास किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त तहसील कचेरीमध्ये संघर्ष करावा लागले, ही खेदजनक बाब आहे. देशाच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर आपला हक्क मागण्यासाठी आदिवासी गरिबांना प्रशासनाच्या दाराजवळ चार तास बसावं लागते, ही दुर्दैवी बाब आहे. या निमित्ताने मला सांगावंसं वाटतंय.
आदिवासी गोरगरिबांची खऱ्या अर्थाने सुटका झाल्याचं दिसून येते. आपल्यासोबत ही मजूर आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. अ, कशासाठी ही मुलं इकडे आली होती आणि का आता तुमची सुटका झाली, काय सांगा?
आम्हाला ए कोळसाने भट्टीवर कोळसाने भट्टीवर आणा, त्याने गावाला तांडावर आणा आम्हाला, नंतर तर चार दिवस ठेवा, नंतर आम्हाला कर्नाटकला लिहीन घ्या आमना मालक. आणि गेल्यानंतर अ, चार दिवस आम्हा पा सोहऱ्या आमने ठेव्यात ठेव्या. त्यानंतर शेटने मनात आणा की या पळीहीन जातील इसा करीन आमने सोहऱ्या लिहीन तांडावर आणा, कारण का आम्ही पळी जाऊन म्हणून. तांडावर आणल्यानंतर अ, नाही तिसा तिसा कामा आमने सोहऱ्याला लावत ना. आम्ही फोन लावी शोधो आमने सोहऱ्या किशा हात किशा नाही तर आम्हाला लागत का तुमने सोहऱ्या सु- सुरक्षित आहात. पण सु सोहऱ्या तिशा नाही, त्या सोहऱ्यानं आमना हाल जाम करत. कोणाला शेण काढू लागजं, कोणाला अ, बकऱ्यांना लेंड्या भरू लागजत, तर कोणाला भांडाच घासू लागजत, तर कोणाला कायच. त्यानंतर सकाळने काही रातीने रहत भाकरी बिकरी त्या देईन दहा एक वाजता नऊ एक वाजता त्याला ढोरा बकऱ्या लिहिन रानामा घालवजं. त्यानंतर अ, सकाळने दहा ते नऊ वाजता जाते येळवर, सहा वाजता ते सात वाजता येळवर येत. त्यानंतर येहीन परत दुसून काही झाड लोंट परत भांडा बिंडा घशीहीन ढोरा बिरा बांधूला परत आगजत. त्यानंतर रात्रीचे रात्रीना दहा वाजता ना रात्रीने दहा वाजता त्याला जेवूला भेटा अख्ख्या दिवसातून. अशा आमच्या सोहऱ्या आम्हाला आकत. आणि आम्ही तेवढ्या कर्नाटकच्या फोन लावून का आमने सोहऱ्यासाठी तर सोहऱ्या आमने फोनवर बोलत आणि त्या शेटींनी आमने शेटण्या वाड्याशीच रहत त्या ते आमने सोहऱ्याने उंगमन विशिरत, कारण का आम्ही तेवढ्या काय ऐकू काय नाही ते ऐकूसाठी.
तर मग आमने मग त्यानंतर आम्हाला सोहऱ्याला आम्ही शोधू का बाई तुम्ही किशा हा किशा नाही, तर आमने सोहऱ्याकत आम्ही चांगल्या कारण त्याला बोलवलं नाही भेटत, त्याने उंगमात बिसले.
आता तुमची सुटका झाली सगळ्या मजूर आणि तुमच्या मुलांची, आता काय वाटतं तुम्हाला?
आता असं वाटतंय की आपलं भाषा मराठी मध्ये आता असं वाटतंय की म्हणजे एकदम आनंद सारखा वाटते.
हो, बोलू.
ते मालकाकडनं राक्षसारखा मालक होता त्याच्याकडनं आम्ही सुटले तर असं वाटते आनंदासारखं वाटते. त्या संगटी संगटी मान माणसं भेटले. एक भाऊमुळे आम्हाला सुटका मिळणे.
पद्धतीने या मजुरांची आणि मुलांची खऱ्या अर्थाने सुटका झाली. त्यांना तहसील प्रशासनाच्या वतीने दाखले मिळाले आणि जे संकटात होते त्यांची आता सुटका झाल्याचं हे वास्तव दृश्य आष्टीच्या तहसील परिसरामध्ये आपल्याला दिसून आलं. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.